खूप छान आपल्याकडे पारंपरिक 1 ग्रामचे दागिने तुम्हाला बघायला भेटेल. एकदम प्रीमियम क्वालिटी, म्हणजे वर्षानुवर्ष टिकतात, खराब तर अजिबात होत नाही. यामध्ये आपल्याकडे असंख्य व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटेल. साज सगळे प्रीमियम 1 ग्रामची आहे. खूप साऱ्या डिझाईन्स तुम्हाला साजमध्ये देखील पाहायला मिळणार आहे. ठुशी, ठुशी तर माझे एवढे सेल होतात, भरपूर सेल होतात.
हम्म, हम्म.
ही तर माझी म्हणजे मोनोपोली आहे ही वाली. म्हणजे जेवढा स्टॉक येतो तेवढाच संपतो माझी ही डिझाईन. सुरेख असं कलेक्शन आहे हे पहा, प्रीमियम मध्ये हे देखील.
वाव.
सुरेख आहे ना? <laughs> मोहनमाळ एकदम सुरेख.
मोहनमाळ. हम्म, हम्म.
पारंपरिक मध्ये तुम्ही असे घेऊ शकता.
फार सुंदर.
परत नथ आहेत आपल्याकडे गोड अशा.
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
खूप छान छान. पुन्हा अशा बुगड्या आहेत.
ओके, सगळं ट्रेडिशनल ज्वेलरी आहे.
सगळं हे ट्रेडिशनल मध्ये तुम्ही घेऊ शकता.
ओके, काय स्टार्टिंग मध्ये जाते?
बुगडी जर घेतली तर 100 रुपीज पासून पुढे आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे. पुन्हा अशा ठुशी बँगल्स आहेत आपल्याकडे प्रीमियम मध्ये. खूप सारी व्हरायटी आहे. तुम्ही असं स्टोन मध्ये आहे, मोत्यामध्ये हवी असेल तर मोती पण आहेत. हे गौरीसाठी पण तुम्ही हे घेऊ शकता. त्यानंतर हे पहा, राजवाडीमध्ये असे गोड सेट्स आहेत विथ इयरिंग्स.
हम्म, हम्म.
सुरेख. त्याच्यामध्ये पण डिझाईन तुम्हाला खूप सारे पाहायला भेटतील. नंतर आपल्याकडे कान चैन आहेत, हे पण सगळे प्रीमियम मध्ये आहेत. नंतर असे तुम्हाला ठुशीचे इयरिंग्स हवे असतील तर इयरिंग्स देखील तुम्हाला आपल्याकडे पाहायला हे 100 रुपीज पासून आहे.
काय रेंज मध्ये आहेत हे?
मला अशा जर साडी पिना हवे असतील.
अच्छा, ह्या साडी पिन आहेत.
येस, या साडी पिना आहेत, खूप गोड गोड आहेत.
नथीच्या डिझाईन मध्ये साडी पिन आहेत आणि याच्यामध्ये भरपूर स्टॉक आहे.
हो, आणि जर तुम्हाला असे मॅट मध्ये साडी पिना हवे असतील तर त्या देखील आहेत.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ज्वेलरीचं सगळं कलेक्शन आहे आपल्याकडे.
सुरेख आहे. येस, सगळं तुम्हाला आपल्याकडे सगळं ज्वेलरीचं कलेक्शन पाहायला मिळेल.
ओके, तर खूप सुंदर सुंदर ज्वेलरीच्या व्हरायटी आहेत. तुम्ही इथे बघू शकता, हे मंगळसूत्र आहेत. अशा प्रकारचं ट्रेडिशनल मध्ये सगळ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला जर अशा प्रकारची प्रीमियम क्वालिटीची ज्वेलरी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि घर बसल्या यांच्याकडची ही सगळी ज्वेलरी तुम्ही ऑर्डर करू शकता.